महिला मंडळाची फुगडी होईल आणि या ठिकाणी फुगड्या संपतील. चला सर्व महिला ज्या ज्या इच्छुक आहेत सर्व महिला न लाजता देवाच्या दारात नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. या आपण देवाच्या दारी नाचतोय, आनंद घ्या सर्व महिलांनी. यानंतर गोपाल महाराज आणि आमचे शुभम महाराज या ठिकाणी फुगडी खेळणार आहे. शुभम महाराज या पुढं. शुभम महाराजांबरोबर गोपाल महाराज या, कृपया शुभम महाराजांना विनंती. चला गोपाल महाराज चला.
आवरा आवरा ए. अय.
शेवटची फुगडी गोपाल महाराजांची.
आवरा ना. उलटी उलटी.
खूपच छान.